येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण अ, मनमाड येथून पाहत आहोत. मनमाड या ठिकाणी पुणे महामार्गावर वाहतूक विस्कळीत झाली असून रेल्वे ब्रिजवर कंटेनरचा बिघाड झाल्यानं मोठी वाहतुकीची कोंडी पाहायला मिळत आहे. यामुळे शाळकरी मुलं व कामगारांची हाल होतानाचं चित्र आपण आता पाहत आहोत. नाशिक मनमाड शहरातून जाणाऱ्या इंदोर महामार्गावरील रेल्वे उड्डाण पूल पुलावर कंटेनर बिघाड झाल्यानं वाहतूक विस्कळीत झाल्यानं सकाळी सहा वाजेपासून वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्या आहे. यामुळं शाळकरी मुले, कामगार, नोकरदार वर्ग अनेकांचे हाल होत आहे. अनेक वाहनधारक या वाहतुकी कोंडीमध्ये अडकून पडले असून रेल्वे ओव्हरब्रिजला पर्यायी मार्ग नसल्यामुळे वारंवार वाहतुकीची कोंडी या ठिकाणी होत असते. यामुळे पर्यायी मार्गाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी अनिल धामणे, मनमाड. मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.